न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्या जातीवादी राहूल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी भीमशक्ती संघटना यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांच्या नेतृत्वात shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्या जातीवादी राहूल सोलापूरकर यांच्या विधानामुळे दलित समाजातील सर्व लोकांच्या भावना संतप्त झाल्या आहेत. तसेच त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे दोन्ही महापुरुषांची विटंबना करण्यात आल्यामुळे गुन्हा दाखल करावा, अन्यथा भीमशक्ती संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी दिला आहे.
आमची मागणी आज अशी होती की police स्टेशनला आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले असते. ते पोस्टर कुठे निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदन असं होतं की काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जो ॲक्टर आहे राहूल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीने ब्राह्मण होते, म्हणजे ब्राह्मण ठरवलं त्यांनी, म्हणजे त्यांचं काय वेदांत पुराणमध्ये असेल काही तरी ते आम्हाला माहीत नाही काही, म्हणून तो म्हणतो का जास्त अभ्यास करून जर झाला असेल तर ते वेदांत ब्राह्मण ठरले जाते. तर मी सांगू इच्छितो का ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुवादी व ब्राह्मणशाही विरुद्ध अक्षरशः अख्खं आयुष्य लढा दिलाय, लढा दिलेला आहे त्या ब्राह्मणवादी आणि मनुवाद्यांसाठी, ते कसं काय ब्राह्मण असू शकतात? महापुरुषाबद्दल बोलून एक जातीवाद पेटवायचा आहे आणि जेणेकरून आता मागं शिवाजी महाराज विषय सुद्धा बोलला होता का शिवाजी महाराज सुद्धा आग्र्याहून लाच देऊन पळून आले, ते लाच दिली, लाच म्हणजे लाच शब्द किती घाण आहे हा शब्द आहे, म्हणजे सरकार का पोचतं या जात, याला ठेचला पाहिजे ना का ज्या महाराजांनी अक्षरशः Maharahashtra घडवला आहे, त्यांना दैवत मानतात Maharahashtra ला, Maharahashtra मध्ये शिवाजी महाराजांना, त्या महाराजांविषयी सुद्धा असं बोलला. म्हणजे दोन महापुरुषाबद्दल झाले, एकदा शिवाजी महाराज एकदा बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे हा बेफाम सुटलेला आहे, याला लगाम घालायला कुणी नाही का? मग सरकार गप्प काय आहे? सरकारने याच्या नांग्या ठेचल्या पाहिजे ना, याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो आणि एक संदेश देऊ इच्छितो, शिवप्रेमी आणि आंबेडकर प्रेमी भीम सैनिकांना, शिवसैनिकांना विनंती करतो का हा जातीवादी जिथं सापडन तिथे याच्या नांग्या ठेचा, याला काळा फासा, जेणेकरून भविष्यामध्ये कोणी बी इतिहासकार असेल, कोणता बी या दोन महापुरुषाबद्दल जर बोलला तर याला ठेसल्यावर सगळेजण शांत बसतील. म्हणून मी आपल्या चॅनलद्वारे मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.
या प्रसंगी भीमशक्ती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.